चालू झालीच पाहिजे. दिवा ते सीएसटी रेल्वे चालू झालीच पाहिजे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. तेव्हा सर्व बांधवांनी लक्षात घ्या, अजूनही तुमचे मोबाईल खिशात आहेत ते सगळे मोबाईल काढा, फोटो काढा आणि सगळं व्हायरल करा. इंस्टाग्राम जे जे तुम्ही काय चालवता त्याच्यावरती हे सगळं व्हायरल झालं पाहिजे, वरपर्यंत केंद्रीय मंत्र्यापर्यंत सगळं पोहोचलं पाहिजे. हे जे काय आपण संघर्ष करतो आणि ज्या माणसाने आपला संसार त्याग केला, आज तो माणूस बोलतो मी जोपर्यंत.
सामान्य नागरिक हे आपल्या पाठिंबा येत द्यायला येत असतील तर आपल्या दिवावासियांनी, दिवा शहरातल्या राहणाऱ्या छोट्या मोठ्या संघटना, मंडळ, राजकीय पक्षांनी हे तुम्ही बघायला पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्या. जर खर्डेवाले इथे येऊन पाठवत असेल तर तुम्हीही मागे राहता कामा नये. तुम्हीही तुमच्या न्याय हक्कासाठी पुढे या, या लढ्यामध्ये सहभागी व्हा आणि हा लढा आपण सर्व मिळून जिंकू आणि दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करून घेऊ. मी माझे सहकारी नयन अडसूळ साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द त्याच्या मनावर व्यक्त करावे.
माझी सर्वांना एकच विनंती आहे की सर्वांनी ना ट्विटरवरती आहे ना आपापल्या सर्वांच्या वतीने या आमरण उपोषणाचा जो फोटो आहे सगळ्यांनी क्लिक करा आणि प्रत्येक तासाला आहे ना ते पोस्ट करा. ट्विटर आणि फेसबुकवरती तुमचे भरपूर शेअर केले पाहिजेत आणि प्रशासन लवकरात लवकर त्यामुळे जागे होतील असे आपल्याला वाटते. तर माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी आहे ना लवकरात लवकर पोस्ट करा आणि या लढ्याला साथ द्या. दिवावासियांनी हॅशटॅग आपल्याला दिवा टाकलं पाहिजे, CMO Maharashtra टाकलं पाहिजे, त्याबरोबर आपलं दिवाचं एक स्वतःचं चॅनल आहे ते पण टाकलं पाहिजे, अमोल केंद्रे साहेबांचं पण आहे, त्यांना पण हॅशटॅग केलं पाहिजे. हे सगळे हॅशटॅग त्याच्यामध्ये आलं पाहिजे त्या पोस्टमध्ये.